गिरगावमध्ये पारंपरिक पद्धतीने गौरी गणपती विसर्जन, डॉल्बीला फाटा, लेझिम वाद्यांच्या गजरात पर्यावरणपूरक उपक्रमाचे कौतुक. गिरगाव येथील भैरवनाथ तालीम मंडळाच्या वतीने गौरी गणपतीचे विसर्जन पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात पार पडले. विशेष म्हणजे यावेळी डॉल्बी साऊंड सिस्टीमला फाटा देत लेझिम पथक आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. भर पावसात गावकरी छत्र्यांचा आधार घेत मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने या विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले. यावेळी गौरी विसर्जन एकत्रितरित्या पार पाडत पाण्याचे प्रदूषण टाळण्याचा आणि ध्वनिप्रदूषण रोखण्याचा आदर्श उपक्रम राबवण्यात आला. पर्यावरणपूरक या उपक्रमाचे उपस्थितांनी व गावकऱ्यांनी विशेष कौतुक केले. या प्रसंगी तालीम मंडळाचे वस्ताद आनंदा पाटील, माजी सैनिक श्रीरंग चव्हाण, माजी डेप्युटी सरपंच उत्तम पाटील, भारत पाटील गोट्या, प्रथमेश पाटील, ऑनरी कॅप्टन तानाजी चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. गावकऱ्यांच्या सहकार्याने व पारंपरिक वाद्यांच्या तालावर पार पडलेले हे विसर्जन गिरगावच्या सांस्कृतिक वारशाला साजेसे आणि पुढील पिढ्यांसाठी आदर्श ठरणारे ठरले.